मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि फलटण येथील उद्योजक digambar agawane यांच्यातल्या वादाचा विषय आता फलटणच्या डॉक्टर मृत्यू प्रकरणामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. खरं तर digambar agawane आणि रणजितसिंह निंबाळकर यांचे पहिले घरगुती संबंध होते, पण पुढे जाऊन असं नेमकं काय झालं ज्यामुळे या दोन्ही कुटुंबात संघर्ष निर्माण झाला? स्वराज साखर कारखान्याचा आर्थिक व्यवहार काय होता? पतसंस्थेतल्या फसवणुकीचा विषय काय? आगवणे जेलमध्ये कसे गेले? आगवणेंच्या मुलींनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न का केला? सुषमा अंधारे यांनी नेमके काय आरोप केलेत? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे रणजितसिंह निंबाळकर आणि digambar agawane यांच्यातील वाद समजून घेण्याचं मुख्य कारण म्हणजे ठाकरे गटाच्या नेत्या sushma अंधारे यांचा या प्रकरणातील हस्तक्षेप आणि फलटणमधील महिला डॉक्टरच्या मृत्यूवरून झालेले आरोप प्रत्यारोप. मंडळी, फलटणमधल्या महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणावरून राजकीय वाद उठलेला असताना sushma अंधारे यांनी digambar agawane यांच्या जुळ्या मुली वर्षा आणि हर्षा यांचा स्वतःला संपवण्याच्या प्रयत्नाचा मुद्दा उपस्थित केला. अंधारे यांनी सादर केलेल्या पुराव्यांमध्ये मुलीच्या वडिलांवर म्हणजेच digambar agawane यांच्यावर खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या कथित दबावाचा उल्लेख होता. या नोटमध्ये संतोष काकांनी तुमच्यावर केस टाकली, ते म्हणाले बाळ मी काही करू शकत नाही, आमच्यावर खासदार रणजित दादांचा खूप दबाव आहे, असा स्पष्ट उल्लेख होता. तसेच वडिलांची म्हणजेच digambar agawane यांची अवस्था पाहून आपल्याला हतबल वाटत असल्याचा भावनात्मक उल्लेखही या पत्रात होता. याच पुराव्यांच्या आधारावर अंधारे यांनी थेट आरोप केला की फलटणमध्ये अनेक गुन्हे ranjitsinh naik nimbalkar यांच्या प्रभावाखाली दाखल होतात. त्यांनी नागटिळक आणि राजे शिंदे यांच्यासारखे खासदारांचे पी ए तसेच A P I Jaypatre आणि पी एस आय अशा अनेक लोकांवर चौकशी करण्याची मागणी केली. सुषमा अंधारे यांनी केलेल्या थेट आरोपांवर प्रतिक्रिया म्हणून खासदार ranjitsinh naik nimbalkar यांनी त्यांना कायदेशीर प्रत्युत्तर दिलं. त्यांनी अंधारे यांच्या विरोधात थेट पन्नास कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. एकूणच मग या संघर्षाच्या राजकीय स्तरावरील वाढीमुळे आगवणे विरुद्ध निंबाळकर हा स्थानिक वाद थेट भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशा राजकीय संघर्षात बदलला. आता आपण हा वाद नेमका काय त्या अगोदर व्यवस्थित समजावून घेऊयात. तर बघा मंडळी, माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार digambar agawane हे फलटण तालुक्यातल्या गिरवी येथील रहिवासी असून त्यांची ओळख स्थानिक युवा उद्योजक आणि युवा नेते म्हणून आहे. त्यांचा प्रमुख व्यवसाय शेती, लाकूड विक्री आणि ब्रिकेट तयार करून कंपन्यांना पुरवठा करणे हा आहे. दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा ते उभे राहिलेले होते. रणजितसिंह निंबाळकर आणि digambar agawane यांच्यातील व्यावसायिक संबंधांची सुरुवात दोन हजार सात मध्ये झाली. त्यावेळी आगवणे हे सुरवडी येथील तत्कालीन स्वराज दूध डेअरीसाठी लाकूड पुरवठा करत होते. तेव्हापासून त्यांचे निंबाळकर यांच्यासोबत आर्थिक व्यवहार सुरू झाले. digambar agawane यांनी खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्यावर केलेल्या आरोपांनुसार या वादाचं मूळ हे दोन हजार चौदा मधल्या एका मोठ्या आर्थिक व्यवहारात आहे. आता आगवणे यांनी केलेल्या आरोपांनुसार ranjitsinh naik nimbalkar यांनी त्यांच्या उपळवे इथल्या स्वराज साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पद देण्याचं आमिष दाखवून आगवणे यांना कारखान्यासाठी आर्थिक मदत करण्याची विनंती केली होती. या आमिषाला बळी पडून आगवणे यांनी त्यांची मौजे पिंपळवाडी येथे असणारी एक पूर्णांक बासष्ट हेक्टर जमीन कारखान्याला कर्ज मिळवण्यासाठी तारण म्हणून गहाण ठेवली. हे कर्ज तीन प्रमुख बँकांकडून काढण्यात आलं. सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडून पन्नास कोटी रुपये, बँक ऑफ इंडियाकडून सत्तेचाळीस पूर्णांक तेरा कोटी रुपये आणि कॅनरा बँकेकडून पंचेचाळीस कोटी रुपये. त्यानंतर कारखान्याचं बांधकाम पूर्ण झाल्यावर डिस्टिलरी प्रोजेक्टसाठी याच जमिनीवर पुन्हा एकदा सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडून रुपये चौऱ्याऐंशी कोटींचं कर्ज काढण्यात आलं. अशा प्रकारे आगवणे यांच्या जमिनीवर स्वराज साखर कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह निंबाळकर आणि संचालक मंडळाने तिन्ही बँकांच्या संमतीने एकूण तब्बल दोनशे सव्वीस कोटी रुपयांचं कर्ज काढलं. आगवणे यांना ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये व्हाईस चेअरमन पदावर नियुक्तीचं पत्र मिळालं खरं, परंतु साखर कारखान्याच्या प्रत्यक्ष व्यवहारात मात्र त्यांना ठेवलं गेलं नाही. एकूणच digambar agawane यांनी आर्थिक फसवणुकीच्या केलेल्या आरोपांमध्ये या वैयक्तिक कर्जाचा गैरवापर केल्याचा समावेश आहे. याशिवाय आगवणे यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी स्वराज्य कारखान्याच्या वीज निर्मिती प्रकल्पासाठी तोंडी ठरलेल्या पार्टनरशिप अंतर्गत स्टेट बँक ऑफ पटियाला वाडे फाटा शाखा सातारा इथून नांदल, फलटण आणि गिरवी येथील जमीन तारण ठेवून रुपये दोन पूर्णांक पाच कोटींचं कर्ज काढलं. या कर्जापायी दोन कोटी रुपये आणि नंतर साठ लाख रुपये एकूण दोन पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये त्यांनी थेट रणजितसिंह निंबाळकर यांच्या खात्यावर जमा केले होते. याचबरोबर स्वराज नागरी सहकारी पतसंस्थेचा वापर करूनही फसवणूक झाली असं त्यांचं म्हणणं आहे. दोन हजार तेरा मध्ये निंबाळकर यांच्या पत्नी जिजामाला यांना पंचायत समितीची निवडणूक लढवण्यासाठी आगवणे यांच्या नावे पतसंस्थेतून कर्ज घेतलं गेलं आणि पुढे दोन हजार सोळा सतरा मध्ये आगवणे यांच्या सुरवडी येथील शेतीच्या वादाचा फायदा घेत निंबाळकर यांनी ती जमीन गहाण ठेवून पुन्हा एक कोटी रुपये कर्ज घेतलं. आगवणे यांच्या सह्या असूनही ही रक्कम त्यांना मिळाली नाही, त्याऐवजी परस्पर एकोणसाठ लाख पतसंस्थेत भरले गेले. या फसवणुकीनंतर आगवणे यांच्या सह्यांचा आधार घेत पतसंस्थेनं त्यांच्या विरुद्ध कलम एकशे अडतीस अंतर्गत एन I act नुसार न्यायालयात दावा दाखल केला, ज्यामुळे आगवणे हे कायदेशीर अडचणीत आले असं त्यांनी माध्यमांना सांगितलं आणि खासदार निंबाळकर यांच्या विरोधात आरोप सुद्धा केले होते. एकदा तर त्यांनी त्यांच्यासोबत झालेल्या फसवणुकीबाबत भीक मागो आंदोलन सुद्धा केलेले होतं, उपोषण केलेलं होतं. आगवणे यांनी केलेल्या आरोपांनंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा आगवणे यांच्या विरोधात मग काउंटर नॅरेटिव्ह सुरू केलं. खासदार निंबाळकर यांनी digambar agawane यांना मिस्टर नटवरलाल असं म्हणून त्यांचं चरित्रहनन करण्याचा प्रयत्न केला. निंबाळकर यांच्या म्हणण्यानुसार आगवणे हे स्वतःच अनेक बँकांना फसवणारे असून त्यांनी साखरवाडी येथील एकच जमीन दोन ते तीन बँकांना तारण ठेवून आर्थिक गैरव्यवहार केले आहेत, ज्यामुळे विविध बँका त्यांच्यामुळे अडचणीत आल्या आहेत. निंबाळकर यांच्या म्हणण्यानुसार उलट पक्षी digambar agawane यांच्याकडूनच त्यांना साधारण रुपये आठ कोटी येणे आहे.
या आठ कोटींमधून सुमारे दोन कोटी रुपये होल्ड केले गेले असले तरी आगवणे यांच्याकडून अजूनही सहा कोटी रुपये येणे बाकी आहे. या संदर्भातील माहिती त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना दिली होती, असं सुद्धा खासदारांनी स्पष्ट केलं होतं. त्यांनी हे सांगितलं देखील की आगवणे यांना पूर्वीच्या आमदारकीसाठी जी मतं मिळाली ती केवळ आणि केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठिंबामुळेच मिळाली होती. आगवणे यांचे आरोप बिनबुडाचे असून त्यांनी विधानसभेला उभं असताना प्रतिज्ञापत्रात कर्जाचा उल्लेख केला होता. त्यामुळे ते कर्ज बोगस कसं असेल असा प्रश्न देखील त्यावेळी निंबाळकर यांनी उपस्थित केला होता. पण रणजितसिंह निंबाळकर यांच्यावरील आर्थिक फसवणुकीच्या आरोपांमध्ये digambar agawane हे सक्रिय असतानाच त्यानंतर त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियांवर राज्याच्या पोलीस यंत्रणेनं कठोर कारवाई केली. सगळ्यात धक्कादायक म्हणजे काय तर त्यांच्यावर मोक्का अंतर्गत म्हणजेच संघटित गुन्हेगारी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अकरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दिगंबर रोहिदास आगवणे, त्यांच्या पत्नी जयश्री दिगंबर आगवणे यांच्यासह त्यांच्या टोळीतील एकूण सात जणांवर मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी या मोक्का प्रस्तावाला मंजुरी दिली होती असं बातम्यांमधून आलेल्या माहितीमधून समजतं. त्यावेळी आगवणे आणि टोळीवर संघटित गुन्हेगारी, खोटी कागदपत्र तयार करणे, खंडणी मागणे आणि कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचे आरोप ठेवण्यात आले. विशेषतः रणजित संदीप धुमाळ यांची दिशाभूल करून त्यांच्या नावावर कंपनीच्या नावे रुपये दोन पूर्णांक पंच्याहत्तर कोटींचं बनावट कर्ज काढलं. धुमाळ यांनी तक्रार दिल्यावर त्यांनाच खंडणी मागितली गेली आणि खंडणीस नकार दिल्यावर त्यांचं अपहरण करून जीवे मारण्याची धमकी दिली गेली असा देखील त्यांच्यावर आरोप त्यावेळी ठेवण्यात आला. खरं तर मंडळी, मोक्कासारखी अत्यंत कठोर कारवाई करण्यासाठी विशिष्ट गुन्ह्यांच्या नोंदी आणि संघटित गुन्हेगारीचा पुरावा आवश्यक असणं गरजेचं असतं. त्यामुळे आगवणे यांच्यावर केवळ राजकीय सूड उगवला जात होता असं तेव्हा अनेक जण म्हणत होते. बरं, फक्त मोक्काच नाही तर मोक्का व्यतिरिक्त digambar agawane आणि त्यांच्या कुटुंबियांवर इतरही काही आर्थिक गैरव्यवहारांचे गुन्हे दाखल करण्यात आले. सगळ्यात पहिला हा गुन्हा होता तर आयुर्निधी फसवणुकी संदर्भातला. यानुसार दिगंबर, जयश्री आणि संतोष आगवणे यांच्यावर मोहन लक्ष्मण खरात यांची आयुर अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड कंपनीत पैसे दुप्पट तिप्पट करण्याचं आमिष दाखवून सुमारे तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. न्यायालयानं खरात यांची तक्रार दाखल करून घेण्याचे आदेश दिल्यानंतर सोळा एप्रिल दोन हजार बावीस रोजी हा गुन्हा नोंदवला गेला. त्यानंतर दुसरा गुन्हा आहे निवडणूक निधीचा अपहार केल्यासंदर्भातला. गिरीश उर्फ विपुल बजरंग येवले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आगवणे यांनी दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीसाठी हात उसने घेतलेले दहा लाख रुपये परत न करता फसवणूक केली म्हणून या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्यावर फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आता या घटनाक्रमातून digambar agawane यांच्यावर खासदार निंबाळकर यांच्याशी झालेल्या मोठ्या आर्थिक वादामुळेच गुन्ह्यांची नोंदणी आणि मोक्काची कारवाई वेगानं झाली असावी. त्याचबरोबर खासदार निंबाळकर यांच्या राजकीय प्रभावाने प्रशासकीय यंत्रणा गतिमान करून आगवणे यांच्या विद्यमान गुन्हेगारी रेकॉर्डचा वापर करून त्यांना कायदेशीररित्या पूर्णपणे अडकवण्यात आलं असं नुकतंच त्यांच्या बायकोने म्हणजेच jayashree agawane यांनी आरोप केले आहेत.
शिवाय त्यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे, दखल झालेल्या गुन्ह्यांमुळे digambar agawane यांच्या दोन जुळ्या मुलींनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता, असा सुद्धा आरोप jayashree agawane यांनी नुकताच रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर ठेवला आहे. पुढे आता या प्रकरणात नवनवीन अपडेट्स काय येत आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. तशा अपडेट्सवर आपण लक्ष ठेवून राहूच. पण तुम्हाला निंबाळकर विरुद्ध आगवणे या वादाची हिस्ट्री ऐकून काय वाटलं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.